मर्द रांगड्या छातीला रंग तांबड्या मातीचा, दंड थोपटून पाय रोवूनी मल्ल उभा. दंगलीत लढवय्यांच्या पैलवान हा जातीचा, काळीज भेदुनी जाते हे ललकारी नभा. ऊन दंग.
पलूस कडेगावचे आधारस्तंभ, सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, लोकनेते माननीय मोहनराव दादा कदम आणि भारती विद्यापीठाचे कुलपती माननीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांना जन्मदिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत इंद्रजित साळुंखे साहेब, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस, प्रोप्रायटर, इंद्रप्रस्थ बिल्डर्स, नेवरी. बार्टीमार्फत विद्यार्थ्यांना JEE आणि NEETच्या तयारीसाठी मोफत प्रशिक्षण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या वतीने नुकतेच एक निवेदन प्रसिद्ध करण्यात आले आहे, ज्यामध्ये बार्टी पुणे मार्फत महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी JEE आणि NEET या प्रवेश परीक्षांचे निशुल्क अनिवासी प्रशिक्षण मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर व नागपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये JEEच्या विद्यार्थ्यांसाठी 100 जागा व NEETच्या विद्यार्थ्यांसाठी 100 जागांकरता अशा एकूण 200 पात्र विद्यार्थ्यांकरता मोफत प्रशिक्षण शिबिर राबवण्यात येणार आहे. बार्टीमार्फत आयोजित या मोफत प्रशिक्षण शिबिरासाठीच्या पात्रता अशा आहेत. उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. उमेदवाराकडे महाराष्ट्रातील अनुसूचित जातीचा दाखला व अधिवास असावा. उमेदवार हा शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये इयत्ता 11वीमध्ये विज्ञानाचे शिक्षण घेत असावा. त्यासोबत रुपये 8 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेला उमेदवार या प्रशिक्षणासाठी पात्र असेल. अनाथ आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराकडे महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालकल्याण विभागाकडून देण्यात येणारे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. दिव्यांग उमेदवारांसाठी 40%पेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र साक्षांकित प्रतीसह असणे आवश्यक आहे. यामध्ये आरक्षणाची वर्गवारी अशी आहे. महिलांना 30%, दिव्यांगासाठी 5%, अनाथ विद्यार्थ्यांकरता 1%, वंचितासाठी 5%, ज्यामध्ये वाल्मिकी व तत्सम जाती, होलार, बेरड, मातंग, मांग, मादगी इत्यादीसाठी अशा पद्धतीने आरक्षण राहील.
विद्यार्थी निवडीचे निकष हे दहावीच्या त्यांना प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे गुणवत्ता यादीनिहाय त्यांची निवड करण्यात येईल. सदर प्रशिक्षण हे अनिवासी स्वरूपाचे असणार आहे. विद्यार्थ्यांना याचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. त्याची शेवटची तारीख 30 जून 2024 अशी आहे. प्रशिक्षण कालावधी 24 महिन्यांचा आहे. निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना प्रशिक्षणादरम्यान 75%पेक्षा जास्त उपस्थिती नोंदवल्यास त्या विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये एवढे विद्यावेतन मिळणार आहे. त्याचबरोबर पात्र विद्यार्थ्यांना पुस्तक संचाकरता 5,000 रुपये रक्कम देखील मिळणार आहे. त्यामुळे बार्टीमार्फत इच्छुक व पात्र विद्यार्थ्यांनी दिनांक 13 जून 2024 पासून बार्टीच्या संकेतस्थळावरून ऑनलाईन नोंदणी करावी, असे आवाहन श्री सुनील वारे, महासंचालक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, पुणे, बार्टी यांच्या वतीने करण्यात आले आहे.